नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहत आहात सेवन स्टार न्यूज.
राज्यात पुढे होणाऱ्या विधानसभा निवडणुकीत भाजपने जनसुराज्य शक्ती पक्षाच्या बाबतीत मित्राची भूमिका घेऊन मोठ्या भावाप्रमाणे ती निभावली पाहिजे, अशी आमची अपेक्षा आहे. विधिमंडळाच्या निवडणुकांमध्ये जनसुराज्य शक्ती पक्षाला भाजपने सन्मानजनक जागा सोडाव्या लागतील, असे मी मिरजेच्या या मेळाव्यातून जाहीर आवाहन करीत आहे. जाहीरपणे आमची भावना व्यक्त करत आहे. जिल्ह्यातील जत, मिरज हे मतदारसंघ जनसुराज्य शक्ती पक्षाला सोडावेत. जिथे आमची ताकद आहे त्या जागा आम्हाला मिळाल्या पाहिजेत, अशी मी आग्रही भूमिका मांडत आहे, असे प्रतिपादन जनसुराज्य शक्ती पक्षाचे संस्थापक राज्याचे माजी मंत्री विनय कोरे यांनी केले. मिरजेत जनसुराज्य शक्ती पक्षाच्या कार्यालयाच्या ठिकाणी पक्षाचे संस्थापक विनय कोरे यांच्या प्रमुख उपस्थितीत कार्यकर्ता मेळावा आणि पक्षप्रवेश कार्यक्रम झाला. यावेळी जनसुराज्य युवा शक्तीचे प्रदेशाध्यक्ष समित कदम, वारणा दूध संघाचे उपाध्यक्ष एच आर जाधव, पक्षाचे प्रवक्ते ॲडव्होकेट राजेंद्र पाटील, अशोकराव माने, कोल्हापूर जिल्हा बँकेचे संचालक विजयसिंह माने, कोल्हापूर बाजार समितीचे संचालक शंकरराव बारगीर, सांगली जिल्हा परिषदेच्या माजी सभापती सुजाता पाटील, मिरजेचे माजी नगराध्यक्ष बाळासाहेब कदम यांच्यासह जनसुराज्य शक्ती पक्षाचे नेते, पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बोलताना विनय कोरे यांनी सांगितले की जनसुराज्य शक्ती पक्ष देशाच्या विकासाचा, लोकशाहीच्या पावित्र्याचा विचार मांडत आहे. ज्या ज्या मतदारसंघात आमची ताकद आहे तेथील कार्यकर्ते एक विचार राज्याला देऊ शकतात. त्यामुळे अशा काही जागा जनसुराज्य शक्ती पक्षाला मिळाल्या पाहिजेत. त्यामध्ये सांगली जिल्ह्यातील मिरज, जत, कोल्हापूर जिल्ह्यातील काही जागा, सोलापूर जिल्ह्यातील काही जागा, मराठवाडा आणि नाशिक येथील काही जागांचा समावेश आहे. या ठिकाणी जनसुराज्य शक्ती पक्षाची ताकद आहे. या जागा जनसुराज्य शक्ती पक्षाला सोडण्यात याव्यात, असे मी या मेळाव्यातून आवाहन करीत असल्याचे त्यांनी सांगितले. मदन तांबडे, अतिश अग्रवाल यांच्यासह कार्यकर्त्यांनी संयोजन केले.
आणि पाचशे वर्षाच्या ह्या देशातल्या हिंदू समाजाच्या भक्तीचं एक प्रतीक म्हणून त्या ठिकाणी मंदिर उभं राहिलं, हे तुम्ही आम्ही सगळ्यांनी बघितलं. बावीस जानेवारीला त्या प्राणप्रतिष्ठेच्या निमित्तानं एक आनंद उत्सव या देशामध्ये साजरा झाल्याचं चित्र आपण सगळ्यांनी अनुभवलं. आज आपल्या देशामध्ये काँग्रेससारखे नेते दुर्दैवानं त्यांना आमंत्रण देऊन सुद्धा त्या मंदिराच्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला त्या ठिकाणी हजर राहिले नाहीत. ही व्यवस्था आपण एका बाजूला त्या ठिकाणी बघितली. मला आपल्याला सांगितलं पाहिजे की हा समझोता करत असताना त्याच अयोध्येमध्ये मुस्लिम समाज आणि हिंदू समाजामध्ये समझोता करत असताना देशातली नव्हे तर जगातली सगळ्यात मोठी मस्जिद सुद्धा बांधली जावी ही व्यवस्था त्यावेळेला करण्यात आली, ते काम सुरू झालं. पण दुर्दैवानं आज राम मंदिराच्या नावाखाली पुन्हा दोन समाजामध्ये आपल्याला तेढ निर्माण करता येते का, हा प्रयत्न करत असताना युएई सारख्या एका मुस्लिम देशामध्ये, मुस्लिम भूमी ज्याला आपण म्हणतो अशा भूमीवर स्वामीनारायणाचं एक मंदिर त्या ठिकाणी निर्माण होतं आणि तो युएईचा राजा त्या देशामध्ये राहणाऱ्या भारतीय लोकांच्या मुळं त्या देशाच्या अर्थव्यवस्थेला चालना देणारी जी एक नवी क्रांतिकारी सुरुवात झालेली आहे, त्या क्रांतीमुळं माझ्या देशाची प्रगती होणार आहे आणि अर्थकारण माझ्या देशाच्या ताब्यात असेल तरच माझा देश प्रगती करू शकतो. या विषयावर विश्वास ठेवून आज युएई सारख्या देशामध्ये, अबुधाबी सारख्या त्यांच्या राजधानीमध्ये एक हिंदू मंदिर उभा राहतं म्हणजे पुन्हा जग, काही प्रगत मुस्लिम देश सुद्धा आर्थिक विकास झाला तरच सामाजिक विकास होऊ शकतो. आर्थिक शक्ती असेल तरच तुम्ही कुठल्याही आव्हानाला सामोरं जाऊ शकता. या विचारधारेवर जर विश्वास व्यक्त करत असेल आणि तुम्ही आम्ही मात्र आमच्या भारत देशामध्ये एकमेकांशी जीवाभावाच्या संबंधानं राहणाऱ्या जाती धर्मातल्या कार्यकर्त्यांनी एकमेकाशी द्वेष भावनेनं कुठला तरी राजकीय पक्षांच्यासाठी, त्यांच्या राजसत्तांच्यासाठी जर आपण आपल्या ह्या ऋणानुबंधनाची होळी करणार असू तर आम्ही हा विचार कधी आपल्या मनामध्ये आणणार आहे का नाही, पुढे नेणार आहे का नाही, या प्रश्नाचं उत्तर या संवाद सुराज्याच्या माध्यमातून उद्याच्या माझ्या राज्याच्या लोकशाहीचं भवितव्य ठरवत असताना माझी जबाबदारी या शीर्षकाखाली करायचा प्रयत्न आपण सगळ्यांनी केला पाहिजे.
Sunil Patil, seven star news, Miraj.